आणि इथे ही अ, खरं सरांची केबिन आम्ही अ, इथे लावली होती आणि ह्या कॉरिडॉरमध्ये सुद्धा आम्ही अ, ती मुलं येतात तेव्हाचा सीन केला होता. आणि अ, ह्या सगळ्या अ, म्हणजे आता पुन्हा इथे येऊन असं अ, पुन्हा एकदा त्याची साक्ष काढल्यासारखं वाटतंय, पण इथे दाखवतो मी तुम्हाला. या, हे बघ, हा जो वर्ग आहे तर इथे आम्ही सरांची केबिन लावली होती, मुख्याध्यापकांचं, आणि अ, आणि इथं ते सगळेजण येतात. आता मुख्य मुद्दा क्रांतीज्योती विद्यालयाचा की मराठी शाळा त्यांची, त्या मुलांना ती शाळा वाचवायची आहे. आणि अ, तर त्याचा सगळा जो जे नाट्य आहे ते ह्या खोलीतनं सुरू होतं.
कर ना थोडा खाली.
म्हणून आम्ही अ, मुख्याध्यापक म्हणून दिनकर शिर्के सर इथे बसतात आणि ते प्रत्येक विद्यार्थ्याला इथे येऊन भेटतात. ते खरं तर माजी विद्यार्थ्यांची एक लिस्ट काढतात की आपली शाळा पडणार आहे, तुम्ही अ, शाळेसाठी काय करू शकता. तर ती सगळी मुलं इथे येतात आणि अ, मग काय घडतं, तो क्रांतीज्योती विद्यालय हा सिनेमा आहे आणि हे सगळे मिळून ती शाळा कशी वाचवतात. तर मी मुख्याध्यापक दिनकर शिर्के आणि मी अ, माझी शाळा वाचवण्यासाठी क्रांतीज्योती विद्यालय माझ्या माजी विद्यार्थ्यांना आव्हान करतो की तुम्ही सगळेजण इथे या आणि अ, आपल्याला काय करता येईल शाळेसाठी, आपल्याला कशी शाळा वाचवता येईल आणि यासाठी प्रयत्न करूया. आणि इथनं हा सिनेमा सुरू होतो आणि पुढं काय गंमत घडते ते आज ट्रेलरवरनं तुमच्या लक्षात आलंच असेल. प्रत्येकाला, प्रत्येक प्रेक्षकाला शाळेची आपल्या आठवण न आल्याशिवाय राहणार नाही, इतका सुंदर हा सिनेमा झालेला आहे. आता क्रांतीज्योती विद्यालय आणि ह्या सगळ्या मुलांना इथं आमंत्रित केल्यानंतर सरांची आणि अ, सगळ्या विद्यार्थ्यांच्या नात्याची गोष्ट हेमंतनी इतकी उत्तम बांधली आहे की या सगळ्या कॉरिडॉर्समध्ये मला आता ते सीन्स सगळे आठवत आहेत.
नाही होत रे.
आणि अ, आपण असं म्हणतो ना की अ, इथून ते कधीतरी आले होते आणि कुठंतरी चालले आहेत आणि इथून कुठेतरी गेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा इथं ओढून आणणं आणि माजी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शाळेचं महत्त्व आणि त्या योगे प्रेक्षकांना मराठी शाळेचं अ, महत्त्व पटवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. क्रांतीज्योती विद्यालय, लेखक दिग्दर्शक हेमंत ढोमे. या आता पुढे.
तर हे चला हळूहळू मागे.
सगळ्या ह्या सगळ्या सीन्सचं जे शूटिंग आहे ते आम्ही शाळेतच केलं. अर्थात वीस दिवस सलग आम्ही शाळेतनं कुठेही गेलो नाही. सर, विद्यार्थी आणि शाळा. आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला इच्छा अशी होती की प्रत्येकाला असं वाटत असतं की आपली शाळा आहे तशीच राहावी आणि हे जग आहे तसंच राहावं, पण प्रत्येकाला असं वाटत असतं की आपली शाळा टिकावी, आपली भाषा टिकावी.
थोडं खाली घे ना मोबाईल.
आणि तोच प्रयत्न क्रांतीज्योती विद्यालय. खरं तर क्रांतीज्योती विद्यालय प्र-, काय प्रातिनिधिक शाळा आहे, पण खरं तर प्रेक्षकांना, अ, त्यांना प्रत्येकाला त्यांच्या शाळेची आठवण येईल याची काळजी आम्ही घेतली.
सावली सावली थोडं मागे.
आता अशीच आठवण येईल अशी एक जागा इथे आपण क्रिएट केली आहे. इथे शाळेबाहेर मिळणारा खाऊ आहे, खाऊ जो आपण सगळ्यांनी मिळून खायचा आहे.
हा, शाळेबाहेर मिळणारा खाऊ.
ए बाकी सगळ्यांना बोलवा.
दोन्हीकडे अपोजिट आहे, कसा होणार?
चिंच बोर आहे,
थोडं खाली नेहा.
ही बोरं आहेत,
सूरज ते सुजित.
ही कैरी आणि मसाला आहे,
ही चण्या मण्या बोर आहे.
ती चण्या मण्या बोरं, हा आवळा, ही चिंच.
ही भारीतली चिंच असते.
हम्म. काळी बोरं.
नेहा, थोडं खाली हो नेहा.
मला सर्दी खोकला झालाय तर मी कैरी आणि चिंच घेतो आणि आवळा नक्की जाईल.
आवळा खाऊन पूर्ण बसवू शकतो.
सूरज, सुजित.
हे काय आहे? हे काय आहे?
चिंचच आहे मला वाटतं.
चिंचच आहे.
तिखट लावलंय का? नाही, किंवा कैरीला लावलेलंच आहे.
हे आंब्याची साल आहे. आंब्याचं साल असतं हे.
बघू बघू.
कैरीचा साल आहे.
मोबाईल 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 पाठी.
हे काय रे लाल?
याच्यात अजून मोठी बोरं मिळायची का काय? अरे ते खाणार आहे.
आमच्या शाळेत नाही मिळायचं.
हे काय आहे?
चलो.
हे आमच्या शाळेत मिळायचं नाही.
हे काय असतं? माझ्या शाळेत नाही मिळायचं.
बोर आहे ते पण. बडीशेप, बडीशेप खा, बडीशेप.
बडीशोप.
बडीशेप आहे.
बडीशोप खाऊ शकते.
बडीशेप खाऊ.